प्रयत्नात हा पागल्यात काय होतं. नाही रे, मोठं आहे पाणी. व्हिडिओ केला आहे. आता हा शेवटचा प्रयत्न, आता ना आला तर संपला विषय आता. या आण आण आण, वडीत आण, वडीत आण. काल आला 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 आला. नमस्कार मित्रांनो, आवाज कोकणच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आत्ता आहे मी गणपतीपुळ्यात आणि एक मासा लागला आहे मोठा, तर ते पकडतात आहे. चला आपण डायरेक्ट तिकडे जाऊया. एक समुद्रात ना मासा लागला आहे, जिवंत आहे. हे बघा, इथं दिसतंय तुम्हाला. आणि हे लोक सगळे काढायसाठी थांबलेत, पण तो काय माहिती आहे, तो येत नाही, लाटेवरती बाहेर गेलाय. आता बघूया, प्रयत्न करतच आहे. का बघा, दिसला काय तुम्हाला? दाखवतो दाखवतो. बघूया बघूया बघूया, आता हे पकडतात काय बघूया. आलाय आलाय, जवळ आलाय. आता पकड, पकड ए.
अरे काहीतरी आणू काय, काठी वगैरे?
घे घे घे, आलाय. अरे बापरे, एवढी मोठी लाट येते ना की मित्रांनो काढायलाच जमत नाही. मित्रांनो, आता पागला घेऊन आलाय आणि बघूया आता हा मासा पण जवळ आलाय. तो काय होतोय, असा गोलगोल फिरून येतोय. पागला घेऊन आलाय, बघूया आता. हा बघा, हा बघा, हा बघा, ऋषी जातोय पुढे, बघूया. पागला आणलाय, पागला मित्रांनो. हा बघा, इथे जवळ आहे, लाटेवर या. लवकर लवकर लवकर. गेला रे, गेला.
गेला रे, गेला, लांब गेला. शे, गेला, सुटला तो, सुटला सुटला, लांब गेला रे. काय होतं मित्रांनो, या चाळीमध्ये ना फिरतोय तो गोल गोल, म्हणजे इथून ते माणसं आहेत ना त्या बाजूला जातोय, त्याने फिरतोय गोल गोल, कारण ही चाळ पडली आहे, म्हणजे खड्डा पडलाय आणि त्याच्यामध्ये भरपूर हे पागलं पण नाही आता, कारण पाणी मोठं आहे बघा. बघूया आता प्रयत्नात हा पागल्यात काय होतं. नाही रे, मोठं आहे पाणी. पाणी मोठं आहे मित्रांनो, तो बघा दिसला काय मित्रांनो. पुन्हा एकदा तो मासा आला आहे आणि हे पुन्हा एकदा प्रयत्न करतात आहे, पण काय माहिती पाणी मोठं असल्यामुळे जाता नाही तिथेपर्यंत. तर बघूया आता आपण. आता पाण्याला ओटी लागल्यामुळे पाणी मागे मागे जाते, त्याच्यामुळे का तो मासा पण मागे जायला लागलाय. आला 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 आला.
आता टाक रे आईला, आता चान्स आहे. गावला काय रे?
ओ बहुतेक हा. ओके, अर बाजूला
ए, सटकला मला वाटतं. हा इकडं सटकला.
नाही नाही, आलाय वाटते. आलाय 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 आलाय.
नाही नाही, सटकला पुढे जा.
हा सटकला सटकला.
हा इथं जा. हा बाबा, आता चान्स होता,
हा बाबा, टाक टाक पटकन. अरे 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 अरे,
आता चान्स होता रे.
नाही येणार तू, येणार येणार. थांबा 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 थांबा.
ए आता चान्स होता.
तेच बघ, काढला काढला. चल आता आला मस्त. अरे गेला ये, अरे गेला तो, अरे गेला तो बघ, अरे तो बघ, ए गेला तिकडे. हे आबा आबा आबा, हे आबा आबा पुढ्यात. हा आता आला, आता आला, आता बरोबर पडलाय. झालं, फाडलं ना त्याने. वडीदान म्हण, वडीदान घसपटवत. अरे तो बघ, तो बघ परत गेला.
काय करतो हा?
झालं, फाडतोय का? हे आबा आबा पुढे. अरे अब अब, अरे यो बघ. ए ए बारक्या बाजूलो.
नाही गावला गावला आता.
व्हिडिओ केला आहे. आता हा शेवटचा प्रयत्न, आता ना आला तर संपला विषय आता. या आण आण आण, वडीत आण, वडीत आण. काल आला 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 आला. बराच मोठा मासा आहे.
नाही जायचं, पागला उठून जायचा.
पण बघा केवढा मोठा जिवंत मासा,
पाक टाकलं ना, उठवून कशा तू खाल्ला गुडव्या कवल ना.
3-4 किलो तरी असेल,
मला काय खाली फसत जाऊन तिकडे कसं वाटलं मग कोणी असं पकडली.
एवढ्याशा थांबल्या तर होणार आहे तो.
जास्त आहे.
कोणता मासा आहे हा?
गोबरा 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 नाही गोबरा.
वरून काटे सर. म्हणजे मगाशी असं पागला असं थोडी होता भेटा नाही सुसरता आहे.
रवीच्या हातात परेशान.
हो इकडे दाखवा. होय अरे बाबा, बघितलं असं असतं.
नाही किती असा तो? किती असा?
तुला वाटणावर समजत नाही की ते उचललं होतं ना. 4-5च्या पुढे आहे ना, सांगताय
हो इकडे करा वर कितला.
5च्या याच्यात आहे तो. 5-6 मध्ये तो काय तुझा व्हिडिओच केला त्यांना.
ए घ्या, मी आहे व्हिडिओ जातोय युट्यूबला, युट्यूबला. हो युट्यूबला आहे.
चकरा धर, चकरा धर. तोंडात घालशील ना हात.
ते लागलंय त्याच्यात.
टाटे किती किलो आहे?
10 किलो आहे, 10 किलो.
वरती उचल असं जरा,
हा 5 किलोच्या वर आहे तो.
चल पकड राहते ना त्याच्यात.
तू हातात वजन समजत नाही आहे.
समजतं ना?
हा 5 किलोच्या वर आहे. खाल्ला ना.
तोंड खाली टाक म्हणतोय.
हा मेला की टायमाला लवकर मरत नाही आहे ना.
शे. मित्रांनो 7-8 किलोचा मासा होता, घेऊन गेले ते रत्नागिरीला आता विकायला. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.